तर नमस्कार मित्रांनो, मी प्रज्ञेश, परत एकदा Pradnesh Vlogsमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, लई दिवसापासून पोरांचा प्लॅन सुरू होतो की काहीतरी फिरोक जायचा फिरोक जायचा. मित्रांनो, आज आपण फिरोक चाललेले आहोत. जवळजवळ घरना पाच वाजता आपण निघालेले आहोत. आता आपण मिठगावाने पेट्रोल पंपाजवळ थांबला आहोत सी एन जीसाठी. मित्रांनो बघूया आता कसे काय जाता होते, कारण जाताना जी जी ठिकाणं भेटतील ती सर्व फिरत आपण रायगडपर्यंत जाणार आहोत आणि मग उद्या सकाळी आपण रायगडवरती चढणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता आता आपण Devghali beech का गेलेले आहोत. Devghali beech हा बीच पण मागणं गेलेलो आहोत.
फायनली मित्रांनो, आपण आपल्या लोकेशनवर येऊन पोचलेले आहोत, Devghali beech Kasheli. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया, कारण आपल्या काय उशीर करून चालणार नाही. पुढे पण खूप सारे ठिकाणं फिरूची आहेत. समोर तुम्ही बघितच असाल अथांग असं समुद्र, आपलं अरबी समुद्र. आणि ह्या बघा आता खाली लोकेशन आहे आपल्या, तिकडे खाली जाऊचा.
जास्त जणांका ह्यो बीच बद्दल काय माहीत नाही, त्याच्यामुळे इकडे कोण जास्त लोक नाही आहेत. आणि आता सकाळचे सात पण वाजले आहेत, त्यामुळे पण एवढं पब्लिक नाही इकडे.
बोलतात ना मित्रांनो, आपल्या कोकणाका सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी लाभलेली आहे, त्याच्यापैकीच ह्यो एक कशेळीमधलो Devghali beech.
मित्रांनो बघू शकता आता आपण खाली जात आहोत बीचवर. हे बघा, हे आमचे पोरं सगळे. व्ह्यू तर एकच नंबर हा. खाली लिहिल्या पाणी पण एकच नंबर हा. इकडे मग वाटलं दुकानं वगैरे आहे तिकडे, अजून काय ओपन नाही झाले आहेत. फोटोशूटसाठी किंवा प्री वेडिंगसाठी इकडे एक नंबर लोकेशन हा. हे बघा इकडे पण बघा आता शूट चालू हा.
तुम्ही बघू शकता आता आपण देवखळी बीचवर इलेले आहोत. माझ्या मागे पूर्ण अथांग समुद्र बघू शकतास, कसला भारी व्ह्यू आहे इकडे. कारण सकाळी आम्ही सात वाजता पोहोचलो. लाटा वगैरे लय मोठी येतात, खतरनाक व्ह्यू आहे इकडे. हे बघू शकतास आमच्या इकडे पोरत चालल्यात आता वरती. चला आपण पण जाऊया. तर मित्रांनो आम्ही आता मगाशी थंय होता, तर आता इकडे वरती गेलेले आहोत. येपर्यंत हालत बेकार झाली. तर तर मित्रांनो आता आपण Ratnagiri दिलेले आहोत, जरा नाश्ता वगैरे आता करणार आहोत, मग पुढचा प्रवास. हे जरा पार्किंग लावू गेलेत पोर पुढे गाडी आहे. तर मित्रांनो इकडे आता नाश्त्यासाठी बसलेले आहोत, ऑर्डर दिलेली आहे. अजून हे दोघे जण काही इले नाही.
भूक जरा जोरातच लागली होती, त्याच्यामुळे आपण सर्वांनी कटोडो मागवला होता आणि आपला कटोडो इलेलो. आता आपण नाश्ता करून घेऊया.
तर मित्रांनो फायनली आपण Thiba rajwada घेऊन पोहोचलेलो आहोत. बघू शकतास माझ्या मागे इकडे थिबाचा राजवाडा Ratnagiri चा आता इलेले आहोत.
मित्रांनो, या राजवाड्याचा बांधकाम जवळजवळ खूप जुना, म्हणजे जवळजवळ एकोणीसाव्या शतकातला.
मित्रांनो समोर बघू शकतास थिबा राजांचा राजवाडो आपल्या वागडनात पण आहे आणि इकडे एक Ratnagiri चा आता बघू शकतास कशा प्रकारे बांधलेलं होतं. ते समोर गार्डन वगैरे आहे.
मित्रांनो, ह्या राजवाड्याचा वैशिष्ट्य म्हणजे थिबा राजांका नजरकैद ठेवण्यासाठी ह्यो राजवाडो ब्रिटिशांनी बांधलेलो होतो जवळजवळ एकोणीसशे दहामध्ये. बघू शकतास तुम्ही बांधकाम किती जुनं आता.
तुम्ही माझ्या मागे बघायलाच असाल, आता मी Thiba rajwada आतमध्ये जाऊन येला, कारण तिकडे आतमध्ये कॅमेरा वगैरे मोबाईल वगैरे अलाव नाही केला नाही, त्यामुळे त्याच्या आतमध्ये जाऊ दाखवू काय तुमका भेटला नाही. तर मित्रांनो आतमध्ये बघण्यासारखा खूप काय हा, म्हणजे लई जुन्या मूर्ती वगैरे आहेत. तर तुमका जर येवचा असाल तर तुम्ही Ratnagiri येऊ शकता Thiba place बघूका. आता ऊन पण लई लागू लागला. मित्रांनो इकडे बघू शकतास कशा प्रकारे चिऱ्या वगैरे लावलेले आहेत ते. इकडे समोर गार्डन वगैरे आहे. हे बघा इकडे बैठक वगैरे अशी केलेली आहे, बघू शकतास मित्रांनो. तर मित्रांनो आतमध्ये सगळा बघून वगैरे झालेला, फोटोशूट वगैरे बाहेर केला आणि आता आपण चालला पुढच्या प्रवासाका गणपतीपुळे. चले सिद्धू, इकडे बघू शकतास वरती काय आता काय माहित नाही. आता स्टेजच्या जवळ मग लाइटिंग आहे सगळी, लय गरमी होता इकडे.
मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल पूर्ण, तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.